राम राम. काय किंमत शेळीची?
तिची किंमत 15,000 मागा देत, आम्ही 17,000 म्हणतो.
15ला मागा द्या, तुम्ही 17 म्हणतात. गाभण आहे का?
खाटी.
का ठीक आहे, चांगली तयार आहे, तयार आहे चांगली.
हा, तयारी.
का बरं लागायला प्रॉब्लेम होतो काय?
हा.
पाळायजोगती शेळी, पाळायजोगती होती चांगली शेळी.
हा? हा, पाळा.
नमस्कार हो, काय किंमत आहे?
त्यांचे 10,000 रुपये.
10-10 हजार रुपये. काय मागणी वगैरे झाली काय? कसे मागत आहेत? कितीला मागत आहेत?
ही मागच्या शिळी 21, 21.5, 22.
आणि तुम्हाला किती घ्यायचे?
24,000 पासून जायला पाहिजे शिळी, पण ती हा, पण ती घेणार कसं?
24,000.
ते व्यापारी आहेत ना, ते समोर आलं काय, एखादा घरगुती गिरायक आलं, घरगुती गिरायक आलं का ते लगेच कमी म्हणा.
नाही, पाळायला चांगली शेळी घरी.
चांगली झालेली नाही, झालेलं नाही.
हा. नाही, एवढी लय झालेली नाही आहे.
आता ते चौथ्या शिळी आहे ती.
मामा नमस्कार, काय सांगितलं शेळ्यांचं? काय किंमत आहे यांची? काय किंमत आहे? हा, काय सांगताय किंमत?
25,000.
25,000 जोडीची. काय मागणी वगैरे झाली आहे? कितीपर्यंत?
ते 20-21 वर.
गाव कोणतं तुमचं? गाबणी आहेत ना? खाली आहेत?
नाही, एका बने.
एक गाभण आहे काय? तुम्ही काय सांगताय किंमत? हा,
20,000.
20,000 जोडीची. गाबणी आहे ना? 30. गाबणी आहे का? कच्च्या गाबणी आहे काय? चांगल्या आहेत पाळाय जोगते आहे की नाही?
टाकायचे 15ला, 15ला.
बाबा नमस्कार. काय किंमत सांगत आहे?
सांगायला 22,000 सांगतो.
बर, काय मागणी विगणी?
मागणी झाली 16, 16, 17.
तुमची किती अपेक्षा आहे?
शेंडीला फोडून इकले ते.
शेंडीला काय जाईन जाईन शेंडीला जात. आजी तुमची हो, काय किंमत आहे याची? 18,000. काय मागितली? काय मागत आहेत? कितीपर्यंत?
ते फोटो पाठायचा.
काहीच करायचं नाही होले. तुम्ही घरी गेल्यावर तुमची शेळी तुम्हाला बाजारात आली होती, तुम्ही हा दिसता ना तुमच्या मोबाईल मध्ये. राम राम. का हो, शूटिंग चालू आहे काय? शेळी आणली काय? कोणती ती? केवढ्याला मागितली? 16ला मागितली का? म्हणणे चांगली यायला आहे. तुम्हाला किती घ्यायची? 25. होय. हा नाही, ती चांगली शेळी. आणि हे कोणचे तुमचेच आहे? काय किंमत याची? 25 फायनल. गाव कोणतं? बोकड आहे ना? हा, 25 किंमत आहे याची, फायनल 20 पर्यंत द्यायचं आहे. कितीला मागत आहेत? कितीला मागत आहेत?
5.5ला.
5.5ला मागत आहेत. तुम्ही किती म्हणताय? 6. चांगलं आहे कडू. पाठ आहे का बोकडे? काय किंमत आहे?
10,500 रुपये किंमत.
10,500. पाठ बोकडे का?
बोकडे
अरे वा.
हो, ते दोन पाले गावडे गाड्या. एक 90, एक 90 आणि एक 60. आपल्या सगळ्यात.
काय बोकाडे.
मामा राम राम. काय किंमत आहे यांची?
40,000.
एका एकाची किती दिवस दात किती लावलेली?
एक आणि सहा, एक आणि चार.
1 6 आणि 4. गाव कोणतं तुमचं?
जवळा जवळा.
जवळ जवळ आहे मग.
हा, जवळ.
हा, तुमचा नंबर बिंबर काय येईल का सांगता?
आहे आहे.
सांगा बरं.
73 78 62 04 87.
हां हां. तर पहा, चांगले बोकड आहे ब्रिडिंगसाठी. जर कोणाला पाहिजे असेल तर मामाने नंबर सांगितलाय, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
शेळी चांगली.
19ला मागितली होती. 19,000. 19,000, 19ला या तर 3 महिन्याच्या पुढच्या झाल्या असत्या. चिकनिक होते. महिना खानची असन कच्ची महिना दीड महिना.
काय किंमत सांगत आहे?
हो, त्यांचे 35,000.
35,000. जोडीचं 35,000.
सांगा किंमत सांगा.
हा, 15,000 किंमत सांगत आहे बाबा. बाबा कोणतं गाव?
मावळेवाडी.
मावळेवाडी. गाव म्हणे ना?
हो.
किती दिवस, किती जवळ आली खाली व्हायला?
बरोबर आहे.
हा, काय किंमत सांगली यांची?
यांची 15,000.
राम राम.
15,000.
15,000. नंबर बिंबर सांगताय? गाव बिव?
गाव नंबर सांग ना.
नंबर नाही.
नंबर सांग.
राम राम हो. एक ठीक. काय किंमत आहे यांची?
ते दोन्ही
हा, ह्या दोन्हींची काय किंमत आहे? गाम नाही का खाली आहेत? मालक नाही काय? कोण आहे मालक?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, हा माझा नवीन चॅनल आहे, माझा शेतकरी न्यूज चॅनल. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे बाजारचे इतर माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा आणि कमेंट करा. तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर असा बाजार भरलेला आहे आणि आपण सर्वांच्या किमती इथे जाणून घेतलेल्या आहेत आणि अजून पण पुढे जाणून घेणार आहे. तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
यातलं चिडून घेऊन जा.
हो, कोण आहे मालक?
आपले का आपले आज तोतापुरी लोट आणला आपण सारा.
हे काय आपलेच पिल्ले आहेत सगळे, तोतापुरी जातीचे आहेत शेट.
आज आपण तोतापुरी लोट आणलाय.
हा, त्यांना उठव बरं.
बघा,
काय किंमत सांगितली त्यांची?
यांची सांगतो 5.5 नाही किंमत आहे पाठींची.
5.5.
हा, या पाच पाठी तर पाच 5.5 सांगत होत. हे शेळ्यांखालचे पिल्ल आहे. हे शेळ्यांखालचे तर
हे दूध नाही पिते का?
नाही, चारा खाते, उली उली पिते.
शेळ्यांचं काय सांगितले?
शेळ्यांचं सांगतो 21 21 हजार एक एक शेळी, शेळ्यांखाली सगळ्यांखाली एक एक पिल्ल आहे.
21 21.
21 प्युअर तोतापुरी आहे हो. यांची 21 21 सांगतो आणि आपल्या बघितलं ऑर्डर मध्ये.
यांची काय सांगितली किंमत?
याच्या खाली दोन बोकडे आहेत, हिची 23,000 सांगतो, दोन पिल्ला दोन बोकडे.
23,000.
हा, हिचे 23,000 सांगतो. ही गाभण, हिचे 16,000 सांगतो.
16,000.
हा, या गाभणी, ही गाभण आहे, हिचे 10.5 या गाभणीचे.
हां,
हिच्या खाली दोन पाड बोकडे, हिचे 27,000 सांगतो दोन पिल्लावर. ही गाभण, हिचे 25,000 सांगतो. एक पिल्ला आहे शेळ्यांखाली.
तुमचा नंबर सांगा.
यांना 72 19 80 62 37.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून कोणाला पाहिजे असेल तर मिळतील.